दापोली तालुक्यातील निर्मळ ग्रुप ग्रामपंचायत गिम्हवणे वणंद येथे श्री भैरवनाथ व्यायामशाळेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री शहर नामदार योगेशदादा कदम यांचे शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चेतन राणे, sanskruti creation, Dapoli.
मतदारसंघामध्ये ज्यावेळेला मी सक्रिय झालो आणि दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार झालो, तर एक गोष्ट जाणवली की आपल्या मतदारसंघामध्ये गावागावामध्ये तरुणांकडनं क्रिकेटसाठी, कबड्डीसाठी, ह्या सर्व स्पर्धांसाठी जास्त पाठपुरावा व्हायचा. आणि मग मी एक त्यावेळेला एक निर्णय घेतला की शेवटी कबड्डीच्या स्पर्धा आपण एकदा भरवल्या किंवा क्रिकेटच्या स्पर्धा आपण तीन दिवस भरवल्या की तालुक्यामधनं तिथे काही खेळाडू खेळायला येणार आणि तुम्ही त्याचं आयोजन करणार आणि ते खेळून निघून जाणार. त्याचा नक्की फायदा कोणाला झाला काहीच माहिती नाही. फक्त मनोरंजन हे तीन दिवसाकरता होतं, शारीरिक व्यायाम हा तीन दिवसाकरता होतो. परंतु तरुणांनी जास्तीत जास्त प्रमाणा प्रमाणामध्ये व्यायामाकडे वळलं पाहिजे. क्रिकेटपेक्षा माझ्याकडनं व्यायामशाळा मागा असं त्यावेळेला मी गा-, गावोगावी त्यावेळेला मी आवाहन केलं. आणि आमदार झाल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, तालुका क्रीडा समितीचा आमदार हा पदसिद्ध अध्यक्ष असतो आणि ह्या पदाच्या माध्यमातून आपण गावागावामध्ये व्यायामशाळा उभ्या करू शकतो. जिल्हा नियोजनला ह्यासाठी एक सेपरेट हेड आहे. जसं आपण साखव बांधतो जिल्हा परिषदकडनं, म्हणजे जिल्हा नियोजनमधनं जसं रस्ते करतो, जसं आपण स्मशानशेड बांधतो, तसं व्यायामशाळेकरता पण जिल्हा नियोजनला हेड आहे. मग ह्याचा आपण का वापर करू नये? सात लाख रुपये व्यायामशाळा बांधण्यासाठी आणि सात लाख रुपये व्यायामशाळेच्या साहित्यासाठी असे चौदा लाख रुपयाचा निधी आपल्याला मिळतो. आणि त्या अनुषंगाने आपण सात लाख रुपये हे साहित्याकरता आपण इथे उपलब्ध करून घेतले. आणि मला सांगायला अभिमान वाटतं की मला वाटतं आपल्या दापोली तालुक्यामध्ये मला वाटतं पाचवं की सहावं गाव आहे जिथे आपण व्यायामशाळेचं आज उद्घाटन करतोय, जिथे एकही व्यायामशाळा नव्हती तिथे आपण शासकीय जागेमध्ये आपण व्यायामशाळा आता उभं करायला आपण सुरुवात केलेली आहे. आणि शेवटी थोडी व्यायामाची आवड मला देखील आहे. मागील तीन चार वर्ष सुटली होती सवय, आता पुन्हा चालू केलेलं आहे. आणि कारण शेवटी ती एक आवड आहे आणि तरुणांनी मला वाटतं आपल्या गावामध्ये असलेल्या चायनीज सेंटरकडे वळण्यापेक्षा व्यायामशाळेकडे वळावं हे जास्त सोयीचं राहील. म्हणून म्हणून व्यायामशाळा ह्या म्हणजे अतिशय महत्त्वाच्या आहेत. शेवटी कुठून तरी प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि मग त्याची सुरुवात आपण आता तालुक्यामध्ये आपण केलेली आहे आणि गावागावामध्ये आपण सुरुवात करतो. आणि आताच मी बसल्या बसल्याच मी भवानींना देखील सांगत होतो की ह्या आता जे पावसाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये माननीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादांकडे, कारण नियोजन खातं त्यांच्याकडे आहे, आणि त्यांना मी आम्ही विनंती केली की सात लाख रुपये अतिशय कमी पडतात. सात लाख रुपये व्यायामशाळा बांधण्याकरता आहेत आणि सा-, सात लाख रुपये साहित्याकरता आहेत. तर त्यांनी आपण लगेचच्या लगेच त्यांनी निर्णय दिला की आता सात लाखाच्या ऐवजी चौदा लाख रुपये हे व्यायामशाळेकरता बांधण्याकरता आता, आता आपल्याला मिळणार आहेत. आणि, अ, साहित्याकरता आम्ही त्यांना सांगितले किमान दहा लाख रुपये तरी ठेवा. अशा पद्धतीने आता भविष्यामध्ये आपल्याला चौदा लाख रुपये आणि दहा लाख रुपये अशा पद्धतीने आपल्याला जिथे चोवीस लाख रुपये आपल्याला उपलब्ध होते, तिथे, जिथे अगोदर, अ, अ, चौदा लाख रुपये उपलब्ध व्हायचे. आणि म्हणून मला वाटतं, अ, अ, अशा चांगल्या, चांगले निर्णय हे आपल्याला, अ, आपलं सरकार घेताना दिसतंय.